शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला महत्त्वपूर्ण निर्णय. नेमका काय निर्णय घेण्यात आला हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, विधानसभा निवडणुका अत्यंत जवळ येऊन ठेपलेल्या आहेत, त्याच्यामुळे केव्हाही आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे काल तातडीची मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली. या मंत्रिमंडळ बैठकीत अनेक असे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. त्यात शिक्षणविषयी सुद्धा दोन महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहेत. नेमके कोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत ते बघूया आता आपण सविस्तररित्या. बघा, कॅबिनेटमध्ये जे काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले त्यात शिक्षणविषयक जे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले त्याच्यात पहिला आहे मित्रांनो, राज्यात विशेष शिक्षक पदांची निर्मिती, एकूण 4860 पदांची निर्मिती. राज्यामध्ये ज्या बी काही केंद्र आहेत त्या केंद्र शाळांवर आता एक विशेष शिक्षक नेमला जाणार आहे मित्रांनो. साहजिकच त्या ठिकाणी विशेष शिक्षकांची पदांची निर्मिती होऊन अशी पदे आता लवकरच भरली जातील मित्रांनो. दुसरा महत्त्वपूर्ण जो निर्णय घेण्यात आला तो म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये 2005 नंतर जे शिक्षक रुजू झालेले आहेत यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही. अशा शिक्षकांसाठी NPS योजना आहे. अशा शिक्षकांनी नेमकी आता राज्याची NPS म्हणजे योजना स्वीकारावी का केंद्राने लागू केलेली नवीन UPS योजना स्वीकारावी हे त्या निर्णय स्वतः कर्मचारी घेऊ शकतात. तो निवडीचा अधिकार त्या प्रत्येक कर्मचाऱ्याला आता देण्यात आलेला आहे मित्रांनो. असे महत्त्वपूर्ण निर्णय काल मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आले. धन्यवाद मित्रांनो.